मला पंख मिळाले, मला पंख मिळाले.
काया काया शेतामधी घाम घाम जिरव, तवा उगल उगल कायामधून हिरव. येता पिकाले बहर, शेता शेतात हिरवय, कसं पिकल रे सोनं हिरव्यामधून पिवय. अशी धरित्रीची माया, अरे तिला नाही सीमा, दुनियाचे सर्व पोट तिच्यामधी झाले जमा. खरं तर मला वाटतं की धरतीच्या पोटात जी माया असते त्याचं अत्यंत योग्य आणि सोप्या शब्दामध्ये बहिणाबाईंनी वर्णन केलेलं आहे. मला वाटतं की जशी धरती आपली माया असते तशी प्रत्येक स्त्रीच आपली माया असते. तिला फक्त गरज असते तिच्या पंखांना थोडं बळ मिळण्याची. आणि मला वाटतं की आपल्या कार्यक्रमाद्वारेच, म्हणजेच घे भरारी मला पंख मिळाले या अभियानामधून आपण एक्झॅक्टली हेच करण्याचा प्रयत्न करतो आहोत. अशाच काही ताईंना आपण आज इथे भेटणार आहोत ज्या महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातनं आलेल्या आहेत. पण त्याआधी स्वागत करणार आहोत तुमचंच, म्हणजेच आपल्या लाडक्या ज्युरीचं. राहुल पापळ, भारताची सर्वात मोठी कुल्फी चेन लाडाची कुल्फीचे फाउंडर. सौ अनघा घैसास, सौदामिनी हँडलूम्स आणि सौदामिनी एथनिक्सच्या founder member. Vishal Solaskar sir, Sant Kripa महिला गृहोद्योग हँडमेड मसालेचे मॅनेजिंग डिरेक्टर, ज्यांनी महाराष्ट्राची ग्रामीण खाद्य संस्कृती जपली, जोपासली आणि वाढवली. आणि आज आपल्याबरोबर आजचे विशेष अतिथी आहेत Girish Nair sir, associate director Flipkart group, जे देश उभारणीच्या विविध उपक्रमांचे नेतृत्व करतात. सर, खूप खूप स्वागत आहे तुमचं. तर अजिबात वेळ न घालवता स्वागत करूया आजच्या आपल्या पहिल्या उद्योजिकाताईंचं.
नमस्कार सर. नमस्कार मॅडम. माझं नाव सौ अर्चना संतोष माने, मुक्काम पोस्ट जवळगाव, तालुका हिमायतनगर, जिल्हा नांदेड. माझा व्यवसाय जो आहे तो सेंद्रिय शेती, याच्यामधून मी ड्रॅगन फ्रूट काढले. माझा आत्तापर्यंतचा जो प्रवास आहे तो मी छोट्याशा एका क्लिपमध्ये तुम्हाला दाखवते. आपण एवढा मोठा विचार केलाय की जे हे सक्सेस नाहीच, आमच्या नांदेड जिल्ह्यामध्ये तर सरासरी ड्रॅगन फ्रूट हे सक्सेस नाहीच आणि त्याच्यासाठी खडकार जमीन पाहिजे आणि आमची काळीची आहे, त्याच्यामुळे एवढा सगळा प्लॅन करणं ते एकटीनं तर होणारच नाही. हँड पाहिजे आणि सगळ्यांचा जर सपोर्ट तर पाहिजेच.
आम्ही अगोदर पारंपरिक शेती करत होतो. त्यांनी सांगितलं बुवा, ऑर्गॅनिक शेती जर आपण केली सेंद्रिय पद्धतीनं, त्याची डिमांड चांगली आहे, मार्केटमध्ये भाव चांगला भेटते. आणि त्याची माहिती घेऊन आल्यानंतर त्यांनी इनिशिएटिव्ह ठेवलं आमच्यापुढे. आम्ही म्हटलं बा एकदा करून बघू काय होते ते.
आमची सूनबाई व्यवसाय करते दुधाचा, मसाला, दूध आणि शेतीकडे लक्ष देते. हो. आता ती कधी बाहेर गेली तर या जनावराकडे आम्ही बघतो, आम्ही सपोर्ट करतो.
मला याच्यामध्ये खूप सक्सेस व्हायचं आहे. त्याच्यासाठी मला माझ्या घरचे खूप सपोर्ट करतात. माझ्या मुलांबाळांपासून माझा सपोर्ट असतो. आतापर्यंत मी कुठे जरी बाहेर गेले तर माझी मुलगी, माझे मुलं म्हणतात, "तू मम्मी तू जा, आम्ही घरचं पाहून घेतो." आणि मला हेच सक्सेस आणि हे असंच पुढे पण चालवायचं आहे. तर माझी इच्छा आहे सर, जे मी सेंद्रिय पद्धतीने केले ते एक एक टेस्ट करायला पाहिजे तुम्ही पण.
आम्हाला आवडेल चव बघायला. अप्रतिम चव आहे.
सेंद्रिय आहे ना मॅडम, रासायनिक नाही आहे म्हणून.
एकदम. म्हणून छान चव आहे.
हो.
खरं.
हे याची विक्री कुठं होते तुमची?
सर, सध्या तरी माझी विक्री फक्त जिल्ह्यापर्यंत गेली आहे.
बरं.
मी पंचायत समितीतर्फे जे उमेद आहे त्याच्यामार्फत मी जेव्हा गटामध्ये सदस्य होते आणि नंतर मग मी कृषी सखीचा फॉर्म भरला. नंतर मग गाव स्तरावरती मी कृषी सखी म्हणून काम करू लागले. पण मला हे करायचं होतं की आता कृषी सखी म्हणजे प्रत्येकाला शेतातलं कामं समजून सांगायचे. आपला देश हा कृषीप्रधान देश आहे, तर याच्यामधून मला रासायनिक काढून सेंद्रिय जे आपल्या आरोग्यासाठी हल्ली फायदेशीर आहे, तर मला असं आगळं वेगळं काहीतरी करायचं होतं की म्हणजे गाववाल्यांचं लक्ष माझ्याकडे गेलं पाहिजे की हे कशा पद्धतीने करताय तुम्ही. आणि जर मी जे कंपल्सरी आहे आपलं तूर सोयाबीन हे, तर ते लक्ष केंद्रित झालं नसतं त्यांचं. तर माझं हे ड्रॅगन फ्रूटचं जे स्वप्न होतं ना, म्हणजे मी
अरे काय झालं?
नाही नाही.
जेव्हा मी असं वेगळं करायचं ठरवलंय आणि त्याच्यासाठी पैसा भरपूर लागतो आणि स्पेशली ड्रॅगन फ्रूट याच्यासाठी तर एवढा पैसा लागत होता की मी सुरुवात करायची तर एवढं मुश्किल होतं की माझे मालक जनरेटर मेकॅनिक पण आहेत इलेक्ट्रिकल, आणि आमच्या घरी जनरेटर आम्ही असं म्हणजे किरायाने देतो.
भरपूर लागतो.
तर माझ्याकडे एवढा जास्त पैसा नसल्यामुळे एकदम ते बोलले की आपण विकून टाकू, आणि ते विकून टाकलं. आणि माझे दागिने गहाण नाही ठेवत ते पण विकले.
विकले.
काय नाही, काय आता तू 50 तोळे करशील.
हरकत नाही.
मग याच्यानंतर आम्ही सुरुवात केली. म्हणजे असं तेवढं काय माहिती नव्हतं ना याच्याबद्दल. मग आम्ही असं पाहून पाहून पाहूनच सगळं मोबाईलवर पाहून त्याची तयारी केली. जेव्हा म्हणजे पहिला उन्हाळा होता, उन्हाळ्यापासून ते छोटे छोटे होते, तर त्या उन्हापासून कसं कव्हर करायचं आता तो प्रश्न पडला, कारण 1000 पोल एकत्र असे कव्हर कसे करायचे. माझ्या मिस्टरांनी एक आयडिया केली की आपण साड्या ज्या असतात आपण साड्या कव्हर करू त्याला.
हं.
मग आम्ही त्या उन्हापासून वाचवण्यासाठी साड्या कव्हर केल्या. तर आता ते बरेच मोठे झालेत, तर मी अगोदरच विचार केला की आपण असं काहीतरी केलं पाहिजे की त्याला पुढे चालून सावली भेटली पाहिजे. तर मी आंतरपीक म्हणून त्याच्यामध्ये 2 पोलच्या मध्ये शेवग्याचे झाड रोप आणून म्हणजे घरीच तयार केले रोप, आणि प्रत्येक झाडाच्या मध्ये 2 मध्ये 1, 2 मध्ये 1 असं शेवगा लावलाय.
क्या बात.
आता ते भरपूर मोठा झालाय, कारण त्याची वाढ अशी खूप लवकर होते.
लवकर होत.
माझं स्वप्न एकच आहे की माझ्यासाठी फक्त एक मिनी ट्रॅक्टर मला पाहिजेच.
बरं.
आणि जेव्हा माझा माल आता सध्या तरी ते घरी येऊन घेऊन जातात आणि मला तो न्यायचा आहे, मला जिल्हा स्टेटवर मला स्वतः घेऊन जायचं आहे, त्याच्यासाठी मला वाहतुकीची खूप जास्त गरज आहे आणि मला मार्केटिंग चांगलं भेटलं पाहिजे.
मुझे आप एक बात बताइए, ये फल पूरे साल भर उग सकता है?
हां सर.
बारिश में, जाड़े में या कोई प्रॉब्लम नहीं होता इसमें? मतलब
हे सीझनेबल असं काही नाही आहे सर, याला 12 महिने पण फळ लागते आणि 12 महिने पण आपण याला तोडू शकतो, जसं वातावरण आपण पाहून
पुरे साल
हो जाता.
तोडणी करायची याची.
पीक येत राहतंय.
हां, पीक येत असतो आणि आपण त्याची मार्केटिंग करू शकतो नेहमीसाठी.
तुला एका एकरमध्ये याचं किती उत्पादन होईल असं वाटतं?
तर मी आतापर्यंत याचं एकच वेळ तोडली, 1 लाखाची म्हणजे आमच्या जिल्हा स्तरावरती विकली.
पण मी तुला सांगू का, पुणे, मुंबई या शहरांमध्ये कुठल्याही मेट्रो सिटीजमध्ये सेंद्रिय फळं, भाजीपाला याचं अनन्यसाधारण महत्व आहे. तर पुण्यामध्ये याला तुला किंवा मुंबईमध्ये तुला दुप्पट नाही चौपट रेट मिळेल, याचा मी तुला याची खात्री देते.
Thank you madam.
हां?
तुझं स्वप्न जे तू लिहिलंय की माझं एक्सपोर्ट झालं पाहिजे, तर माझं म्हणणं तुझं पुढच्या महिन्यात सुद्धा एक्सपोर्ट करू शकतो मी.
ठीक आहे सर.
कारण ज्या ज्या पद्धतीने तुम्ही प्रोडक्ट सांगताय ना, एकदम सुंदर आहे, पण त्याला जी बाजारपेठ पाहिजे ती बाजारपेठ कुठं आहे त्याचा चांगला थोडासा मला अभ्यास आहे, जास्त नाही.
हो सर.
सोन्याला सोनं म्हणलं पाहिजे आणि सोन्यासारखाच भाव घेतला पाहिजे.
बरोबर, अगदी.
बरोबर आहे सर.
तुम्ही तुमच्या लेवलवर आणखी 5-10 शेतकरी जोडा, ह्या गोष्टी करा, एकत्र करा. आणि याच्यात आणखीन एक मी जोडून सांगतो, सगळ्यांनी पिकवायचं नसतं. 5 पिकवतील, 5 पॅकेजिंग करतील, 5 विकतील. असा फॉर्म्युला जर केला ना तर तुमच्या प्रोडक्टला मॅडमनी सांगितल्याप्रमाणे, सरांनी सांगितल्याप्रमाणे 4 नाही 10 पट रक्कम मिळेल. सरकार का एक स्कीम है, वन डिस्ट्रिक्ट वन प्रोडक्ट. अगर नांदेड़ में आप ये बनाते हो तो आप सरकार के थ्रू ये प्रमोट भी करवा सकते हो.
आता तुला जी रक्कम लागणार आहे त्याच्यावर आम्ही चर्चा करतो.
अर्शय माने जी, धन्यवाद। आपको जान के, समझ के, अब उम्मीद और एसबीआई फाउंडेशन के थ्रू हम लोगों ने विचार करके सब ने ये सोचा है कि आपको 8 लाख अमाउंट पुट अक्रॉस करें ताकि आप स्केल अप कर पाएं।
मला पंख मिळाले, ओ मला पंख मिळाले,
सौदामिनी हँडलूम पुणेकडून तुला खास साडी, आद्या पुणेकडून चांदीची नथ.
मला पंख मिळाले.
हँडमेड मसाल्यातर्फे तुम्हाला महाराष्ट्रीयन मसाल्यांची परंपरा भेट देतात.
आता भेटणार आहोत रसिकाताईंना, ज्या आल्यात पुण्याहून आणि त्यांचा आहे मसाल्यांचा व्यवसाय.
नमस्कार, मी रसिका मंगेश पायगुडे, मुक्काम पोस्ट कुडजे, तालुका हवेली, जिल्हा पुणे. माझा अदित मसाले हा व्यवसाय आहे, सर्व प्रकारचे मसाले. जो माझा व्यवसायाचा जीवन प्रवास आहे तो छोट्याशा क्लिपमधून मी तुम्हाला दाखवत आहे, तो तुम्ही पाहावा. पण जॉब नोकरी म्हटलं की आपण स्वतः मालक नसतो आणि व्यवसाय म्हणजे आपण स्वतःचे मालक. आपण कधी ते येऊ शकतो, बंद करू शकतो, तेव्हा आपण आपल्या स्वतःच हे असते आणि त्यात किती छोटी मुवमेंट केली तरी तो स्वतःचा स्वतःला आनंद असतो. त्यावेळेस मला माझ्या फॅमिलीचा पूर्ण सपोर्ट होता. माझे मिस्टर, सासू सासरे यांचाही सपोर्ट होता. सगळ्यात मला सपोर्ट होता तो माझ्या मिस्टरांचा होता. का तर मी डिप्लोमा होल्डर होती, माझा जॉब परमनंट जॉब होता, तरी ते मला म्हटले की तू व्यवसाय कर. व्यवसाय चालू असताना त्यांचा मला 100% पाठिंबा होता. तू महिला आहेस तर तू मागे थांबायचं आणि मी पुढे जाणार असं नाही. तू आहेस ना, तू करते ना, तूही पुढे जाऊ शकतेस, तू सगळं करू शकतेस, असा मला त्यांचा पाठिंबा असतो नेहमी.
असंच माझ्यासारखं सर्वांना मी असं आव्हान करेल की असंच तुमच्या धर्मपत्नीला सहकार्य करा आणि एक त्यांच्यामध्ये जी तुमच्या सहकार्याने जी ताकद उभी राहते, जो एक आत्मविश्वास येतो तो खूप मोठ्या प्रमाणात येतो आणि ते खूप मोठं काहीतरी घडून जातं.
मी व्यवसाय हा का निवडला? कोरोनाच्या काळामध्ये माझं लग्न सन 2020 मध्ये झालं आणि त्यानंतरच लॉकडाऊन पडलं. लॉकडाऊन पडल्यानंतर ना असं लक्षात येतं की जीवितहानी जास्त प्रमाणात होत होती. तर ती कशामुळे झाली तर इम्युनिटी पॉवर कमी असल्यामुळे. मग त्यासाठी आपण काही करू शकतो का? आपण एक समाजाचं कुठेतरी देणं लागतो हे लक्षात घेऊन असं लक्षात आलं की आपण एक व्यवसाय करावं. हे मिस्टरांच्या कानावर घातलं, ते म्हटले तू करू शकतेस. तो आज म्हणजे मी नोकरी करत असताना 40 महिला हँडल करत होती, तर तू व्यवसाय नक्कीच करू शकतेस, तू कर, तुला आमचा सगळ्यांचा सपोर्ट असेल. मग व्यवसाय करायचा तर कोणता करायचा, त्याचं सर्चिंग करत असताना असं लक्षात आलं की मसाला हा एक जीवनाचा अविभाज्य भाग झालाय. आपण कोणताही म्हटलं तरी मसाला हा येतोच. मग युट्यूबवर, सोशल मीडियावरती काही 2 ते 4 प्रकारचे मसाले रेसिपी पाहिल्या आणि त्या चालू केल्या. तर ते मी पहिल्यांदा मिक्सरवर करत होते. मिक्सरवर केले, पहिल्यांदा मी घरी ट्राय केले, घरच्यांना आवडले, थोडे गावातल्या लोकांना दिले, ते म्हटले छान प्रकारे आहे तर तू पुढे चाल. मग पुढे जाण्यासाठी तर काहीतरी एक प्रशिक्षण पाहिजे आपल्याला.
खादी ग्रामोद्योगमध्ये मी मसाल्यांचं सखोल असं प्रशिक्षण घेऊन 35 प्रकारचे मसाले चालू केले. पारंपरिक पद्धतीने लोकांना जास्त आवडतं, मग मी त्याचं चुलीवरती भाजून ते हे करतो.
वाह!
म्हणजे कच्चा माल पण उत्तम दर्जाचा घेतो, पारंपरिक ते भाजतो आणि पर्यावरणपूरक असं पॅकेजिंग करून ते विकतो.
खूप सुंदर.
मुंबईला जातोय माझा माल, ऑर्डर्स आहेत, पण तिथपर्यंत मी रोज नाही पोहोचू शकत. मग मला गाडी असतील ना की मी 2 ते 4 गाड्यांचा विचार करते की त्या प्रत्येक ठिकाणी असं म्हणजे वर्गीकरण करणार की इकडे ही गाडी गेली पाहिजे, तिकडे ती, तिथपर्यंत मला तो कानाकोपऱ्यात पोहोचवायचा आहे मसाला. मला अजून एक ग्राइंडर आणि डंक घ्यायचा आहे, कारण आता मी पारंपरिक पद्धतीने करते, चुलीवर भाजते, पण माझा ग्राइंडर आहे, जर मी ते डंकावर केलं तर अजून जास्त प्रमाणात त्याला मागणी होऊ शकते.
तो डंका, ओके.
त्याचं मार्केट कुठं शोधलंय, म्हणजे कुठं विक्री होते?
म्हणजे आता आमच्या गावात भरपूर हॉटेल्स आहेत आणि उमेद अभियानाने आम्हाला सरस असे प्लॅटफॉर्म निर्माण करून दिलेत. रिसेलर पण आहेत माझे भरपूर प्रमाणात.
बर.
एक्सपोर्टचा माझा IC सुद्धा आहे.
किंवा महाराष्ट्राच्या बाहेर आपण आता कुठं देतोय का?
अरे वाह!
म्हणजे आपण अजून स्वतः गेलेलो नाहीये, पण सिडनीला गेलेला आहे आणि आता एक सोडेस्को कंपनी आपल्या बरोबर आता डील करत आहे.
अरे!
पण माझं फर्म अजून तेवढ्या ह्याच्यामध्ये झालेलं नाहीये, ते मला वाढवायचं आहे आणि जास्त हे करायचं आहे. आता सोडेस्को ही फ्रान्सची कंपनी आहे ना, ते आपल्यासोबत डील करतायत.
अरे वाह! क्या बात है!
क्या बात.
शुभेच्छा तुम्हाला.
क्या बात!
खरं तर
पहिली ताई आहे की तिने सांगितलं की माझा प्रोडक्ट गेलाय.
चुलीवरचाच हा अट्टास का?
त्यातलं जे पोषक घटक आहेत आहेच्या तसंच राहतं. आता मशिनरी आले, रोस्टर आहे त्यासाठी अवेलेबल, पण जर चुलीवर भाजलं तर त्यातले जे पोषक द्रव्य आहे ते आहेच्या तसेच राहतात भाजल्यावर चुलीवर.
चुलीवर.
मला कायम वाटतं की तुम्ही जे चिकनचे मोठे ब्रँड आहेत तर त्यांना आपण टॅप केलं पाहिजे. जेवढी तुझी विजिबिलिटी वाढेल तेवढा तो लोक मागतात. म्हणजे 2 किलो चिकन घेतलं, 1 किलो चिकन घेतलं, तर तो काय करतो तिथल्या इथं पुढे घेतो लगेच. काय कर की त्यांच्याशी तू टाईप कर. आणि मला मी FMCG market 24 वर्ष केलेलं आहे. मला चांगलं माहीत आहे की जो विकतो ना त्याला 2 पैसे मार्जिन जास्त दिलं ना तो पोट तिटकीने सांगतो हा मसाला घे, हा चांगला आहे आणि त्यात तुझा चांगलाच आहे.
घ्या चांगलं.
तर हे ब्रँडिंग खूप छान होईल. त्यामुळं तू बिनधास्तपणे ना 2-4 सेल्स पण लाव.
हो.
त्यांना काय सांगायचंय कस्टमरला, म्हणजे चिकन दुकानावर एक्झॅक्ट काय सांगायचंय याचं ट्रेनिंग मी तुला फुकट देईल.
हो हो, thank you sir.
Of course competition है.
5% ज्यादा दो.
एग्जैक्टली, आप उनको मार्जिन थोड़ा ज्यादा दो. ये ऑफलाइन में तो एक बार स्केल अप हो गया तो फिर तो कोई मतलब देखने की जरूरत ही नहीं है.
तुला जी काय भरारी घ्यायची आहे बाहेरच्या देशात तर त्याच्यावर थोडंसं आम्ही चर्चा करतो आता आणि तुला एक रक्कम तर ती आम्ही आता थोडंसं विचार करून तुला सांगतो आम्ही.
पायगुडेताई, सगळ्या गोष्टींचा सारासार विचार करता उमेद संस्थेच्या माध्यमातून SBI foundation तर्फे तुम्हाला 10 लाख रुपयाची मदत आम्ही करायचं ठरवलेलं आहे.
मला पंख मिळाले.
सौदामिनी हँडलूम पुणेकडून तुला खास साडी. आद्या पुणेकडून चांदीची नथ.
हँडमेड मसाल्यातर्फे तुम्हाला महाराष्ट्रीयन मसाल्यांची परंपरा भेट देत आहे.
भेटूयात वंदनाताईंना, ज्या आल्यात धुळ्याहून.
नमस्कार.
नमस्कार.
माझं नाव वंदना लक्ष्मण चौधरी, मुक्काम पोस्ट वाघाडी बुद्रुक, तालुका शिंदखेडा, जिल्हा धुळे. तुलसी पापड प्रोडक्ट आहे माझा. विविध प्रकारचे पापड बनवते मी. या व्यवसायाद्वारे माझा जो व्हिडिओ तयार केला आहे तो तुम्ही पाहू शकता. माझ्या परिवारात माझे मिस्टर, माझे दोघी मुलं, सूनबाई, आम्ही हशी खुशीने ते सर्व मदत करतात. एका दिवशी मनावर घेतलं, भावाला सांगितलं, भाऊ मला चक्क्या टाकायचा आहे, पिठाच्या गिरण्या टाकायचा आहे. भावाने सांगितलं, तू घे मनावर, मी देतो तुला साथ. मग त्याने बोलला, तू फक्त डिमांड नोट वगैरे काढ. डिमांड नोटसाठी पण मला पैसे नव्हते माझ्याकडं. मी भाड्याच्या घरात राहत होते इथे. भाड्याच्या घरात म्हणजे जेव्हा मी मजुरी करून याची शेतात जाऊन ती मजुरी भेटायची, त्याच्यानेच माझा म्हणजे घरात अन्न निवारा व्हायचा, म्हणजे पोट भरायचं साधन, अन्न वगैरे भेटायचं.
आमच्या ग्रामीण भागातून गिरणीचा व्यवसाय चालू केला. त्याच्यात आमचे मिसेस म्हणजे वंदना लक्ष्मण चौधरी यांनी खूप मेहनत घेतली, गिरण्या चालू केल्या. त्यानंतर आम्ही दोघांनी असा विचार केला की पापड उद्योग चालू करायचा. त्याच्यानंतर आम्ही पापड उद्योग चालू केला. पापड उद्योगमध्ये आम्हाला खूप यश मिळालं.
विचार होता की माझ्या जोपर्यंत चक्क्या चालत नाही आणि मी जोपर्यंत गिऱ्हाईकाचं पीठ काढून देत नाही तोपर्यंत मी चप्पल घालणार नाही. आणि ज्या दिवशी मला चक्की टाकायची हा विचार मनात घेतला, त्यानंतर मग मी चप्पलच सोडली. ज्या दिवशी पीठ नाही होईल माझ्याकडनं, काय गिऱ्हाईक पीठ दळण दळून घेऊन जातील, त्यानंतरच मी चप्पल घालेल, हा मी शपथच घेतली होती, जशी काय संकल्पच केले होते मी. माझ्याकडे 10 बायका आहेत आणि आम्ही घरातले लोक 3 असे मिळून आम्ही हा व्यवसाय करतो.
बर.
खेड्यावरून पण काही लोक येतात माझ्याकडनं, बनवून घेऊन जातात.
बर.
कच्चं मटेरियल आणतात, ते डाळी वगैरे घेऊन येतात, उडदचे डाळ वगैरे. मग मी त्यांचे उडदचे पापड वगैरे बनवून देते. ते दिवसाला ते उडदचे पापड म्हणजे माझे 2.5 ते 2.5 क्विंटल माल निघतो तो उडदाचा.
बर.
वा,
काही टायमाला तर 2-2 दिवस गिऱ्हाईकांचा नंबर लागत नाही.
अरे वा.
उडीद पापड पण बनवते, परत शेवया मॅगी पण बनवते मी.
बर. छान.
आणि दळण वगैरे पण माझ्याकडं गव्हाची, बाजरीची सर्व सेपरेट चक्की आहे. म्हणजे खारी, खोबरं, अद्रक, लसूण काही पण आणा तुम्ही दळायला, सर्व काही दळून देते.
बर.
म्हणजे आणि माझा एकच हेतू होता की मी असं म्हणजे व्यवसाय करेल की गिऱ्हाईक माझ्याकडनं नाराज नको व्हायला.
मग असं करत करत मग मी पहिले पिठाच्या गिरण्या टाकल्या. पिठाच्या गिरण्या टाकायला माझ्याजवळ पैसे नव्हते आणि परिस्थिती डाऊनमुळं आम्ही गाव सोडल्यामुळं आम्हाला कोणी पैसे पण नाही देत होते. कर्ज झाले असल्यामुळे आम्ही गाव सोडलं, खेडेच गाव. इथं खेड्यागावात आलो. खेड्यागावात आम्हाला काम माहिती नाही, शेती काम माहिती नाही. आधीपासून व्यवसाय करत होते आई वडिलांकडं. आई वडील तेच करायचे, चक्की वगैरे चालवायचे. मग मी शेतात जायची, शेतात मोलमजुरी करायची, काही ब्लाउजं शिवायची. नवऱ्याला पण काम नाही, त्यांना पण काम जमायचं नाही पाहिजे तसं. ब्लाऊज वगैरे शिवून मग एका दिवशी असाच विचार आला की बा मग आपण काहीतरी मोठा व्यवसाय करूत काहीतरी. मग करायचं काय, करायचं काय. मग भावाने सांगितलं, तू फक्त डिमांड नोट भर, मी तुला चक्क्या सर्व काही आणून देतो.
वाह!
त्याने खूप हिंमत दिली मला. पण डिमांड नोट भरायला मला पैसे नाही. एका जणाने सांगितलं की आम्ही देऊ तुम्हाला पैसे, पण त्याने टायमावर पैसेच दिले नाही. दिले नाही तर मग देवाने जशी काही सद्बुद्धी दिली एका जणाला, त्यांनी दिले की 25,000 आणि मला लागणार होते 32,000. मग 2 दिवस गेले, ते डिमांड नोटवाले सांगायचे की बा तुम्ही लवकर भरा, नाहीतर मग हे तुमचं आलं हे जाईल बाबा वाया पैसे. पण मी जशी चक्की टाकायचा संकल्प केला मनात की मला चक्क्या टाकायचं आहे, माझ्या नवऱ्याला पण माहिती नाही मी चक्क्या टाकते, भावाचं आणि माझंच बोलणं झालं. मग मी मणी मंगळसूत्र मोडायला गेली सर, पण मला खूप रडायला यायचं. म्हणजे असा प्रसंग आला की मला मणी मंगळसूत्र मोडायला लागलं, पण मला त्याच्यात काहीच वाटलं नाही, हे बनवू शकते मी. मनावर घेतलं, नवऱ्याला सांगितलं, ज्या दिवशी मणी मंगळसूत्र मोडायला जात होती मला पिठाच्या गिरण्या टाकायच्या, चक्क्या टाकायच्या आहे. आमचं बोलणं झालं भावाचं आणि माझं. माझे मिस्टर बोलायचे की बा मग तू एवढ्या कोपऱ्यात आपलं चालेल का, खेडेगाव आमचं आलं आणि सर्वात शेवट घर माझं वाड्यामध्ये, मग एवढ्या खेड्या गावात आणि एवढ्या कोपऱ्यामध्ये आपल्या चक्क्या चालतील का, तू टाकते तर खरी, आणि एवढे पैसे भांडवल आपण टाकतो, आपल्याजवळ ते भांडवल नाही, आपण ते सर्व उचलचे घेतोय पैसे, मग चालतील का? त्यांना बोलले तुम्ही काहीच विचार करू नका, तकदीर म्हटलं माझं आलं. माझ्या महिलांना काम मिळायला पाहिजे असं काहीतरी अजून पुढे व्यवसाय वाढवायची जिद्द आहे माझी. नागली पापडसाठी काही पिठाच्या गिरण्या अजून वाढवायच्या आहे मला, आणि जरी काही प्रशिक्षण मला घेता आलं त्या प्रशिक्षणद्वारे मी माझ्या महिलांना शिकवू शकते आणि शिकून त्यांना ते कामं देऊ शकते.
तुमचा प्रवास बघून आम्हालाही खूप छान वाटलं की हा प्रवास खडतर आहे आणि तुमच्यासारखा भाऊ हा सर्व बहिणींना मिळावा.
हो सर. नाही, माझ्यासाठी माझी परिस्थिती पाहिली आणि त्यांनी माझ्यासाठी काही पण करायला तयार असतात.
असे भाऊच पाहिजे आता आणि ही काळाची गरज आहे.
हो.
म्हणजे हा व्यवसाय बिझनेसच्या गोष्टी करतोय, त्याच्या पलीकडे एक नातं असतं आणि त्या नात्याच्या
हो.
खूप छान.
पलीकडे जाऊन आपण तुम्ही दोघांनी जे केलंय, तुमच्या भावाला माझा सलाम आहे.
भावांनी. दोघी भावांनी खूप माझ्यासाठी मेहनत केली.
बिबड्या बनवता का तुम्ही?
नाही, आता बनवायच्या आहे बिबड्या पण मला. माझा म्हणजे हा नागलीचा पापडचा व्यवसाय मला 3 वर्ष झाले. त्या पहिले नागलीची सुरुवात केली, मग गहू तांदूळ.
त्या हातावरचा आहे का मशीनचा आहे?
हो, आताचा आहे, हाताने बनवलेला आहे.
तुम्हाला सगळ्यात मोठी ऑर्डर त्या पापडाची मी देईन. 100.
Thank you sir, धन्यवाद.
बऱ्याचदा काय होतं ग्रामीण महिलांचं की 2 रुपयाला येते, 3 रुपयाला विकलं ना आनंदी असतात. पण तुमची 2 रुपयाची किंमत तुमची 10 रुपयाची किंमत असते, तुम्ही तुमचीच किंमत म्हणता नाही 3 रुपये बाद झाले, असं बऱ्याचदा मला असं थोडंसं दिसतंय. त्यामुळे त्याला किती रुपयाला पुण्यात विकलं पाहिजे, मुंबईला विकलं पाहिजे, तर याचं मी तुम्हाला सगळं मार्गदर्शन करेल आणि त्याचे कुठले पैसे घेणार नाही.
हो. चालेल. <chuckles>
त्यामुळे हा तुमचा दुसरा भाऊ आहे. तुमच्या पंखांना जे बळ द्यायचंय आणि तुम्हाला जी भरारी द्यायची आहे, SBI foundation तर्फे तुम्हाला 8 लाखाची मदत करायला तयार आहे.
हो, बापरे! धन्यवाद सर.
आणि हे उमेदचे सर्व टीम, सगळे भाऊ आणि बहीण हे तुमच्या बरोबर आहे.
हो सर.
मला पंख मिळाले.
सौदामिनी हँडलूम पुणेकडून तुला खास साडी. आद्या पुणे यांच्याकडनं तुला ही चांदीची नथ आणि कानातले.
हँडमेड मसाल्यातर्फे तुम्हाला महाराष्ट्रीयन मसाल्यांची परंपरा भेट देत आहे.
या वंदनाताई, खूप खूप अभिनंदन.
धन्यवाद.
कसं वाटतंय?
खूप छान वाटतंय, खूप भारी वाटतंय.
भारी वाटतंय ना?
हो.
आतापर्यंत तुमचा प्रवास खूप खडतर होता, कारण का खरं तर तो तुम्ही आता बिना चपलांचा अनवाणी केलेला आहे.
हो.
पण इथून पुढे मला असं वाटतं की खरं तर तसं बघायला गेलं तर चपलांची गरजच लागणार नाही, कारण का आता तुम्ही उंच झेप घेणार आहात, बरोबर?
हो.
तर आमच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा आहेत. अशीच तुमची वाटचाल सुरू राहू देत.
धन्यवाद मॅडम.
शुभेच्छा तुम्हाला. काय मग आमच्या या सगळ्या ताईंची मेहनत बघून तुम्हाला सुद्धा भरारी घ्यावीशी वाटते ना? अहो मग वाट कसली बघताय? तुम्ही सुद्धा तुमच्या स्वप्नांना पूर्ण करायला घ्या, कारण त्यांना बळ द्यायला आम्ही आहोतच. भेटणार आहोत अशाच काही प्रेरणादायी ताईंसोबत पुढच्या भागामध्ये. तोपर्यंत तुम्ही पाहत राहा तुमचा लाडका कार्यक्रम, ज्याचं नाव आहे घे भरारी मला पंख मिळाले. प्रायोजक SBI foundation, telecast partner TV9 Marathi, radio partner Radio City. आणि हो, आमच्या या सगळ्या उमेद परिवारातील ताईंचे प्रोडक्ट्स तुम्हाला उमेदच्या डिजिटल प्लॅटफॉर्मवरतीच म्हणजेच umedmart.com वरती उपलब्ध आहेत. तेव्हा भेटूया उद्याच्या भागामध्ये. तुम्ही पाहत राहा घे भरारी मला पंख मिळाले, दुपारी 4:15 वाजता फक्त TV9 मराठीवर.
माझ्या जीवनाची मी झाले शिल्पकार. माझ्या जीवनाची मी झाले शिल्पकार. उमेदच्या सोबतीने झाली स्वप्ने साकार. घेण्या उंच भरारी आकाश मिळाले, मला पंख मिळाले.
हो मला पंख मिळाले, हो मला पंख मिळाले, मला पंख मिळाले. अंधारल्या होत्या दिशा, पदोपदी होती निराशा, वाटा होत्या जरी काटेरी, ध्येय गाठण्याची होती आशा. माझ्या या स्वप्नांना उमेदचे पाठबळ हे मिळाले, मला पंख मिळाले.